सगळं काही सुरळीत चाललं होतं. चांगली नोकरी, चांगला पगार, घरात आनंद, एकदम स्थिर जीवन. पण अचानक ऑफिसमध्ये नवीन बॉस आले. ते नेहमी त्रास द्यायचे, कामात उगाच चुका काढायचे, अपमान करायचे. सगळं सहन करून मी दिवस ढकलत होते. पण एक दिवस तेवढाच मला ऑफिसमधून काढून टाकलं गेलं. नोकरी गेल्यावर घरातही तणाव वाढला. आर्थिक चिंता, घरच्यांचा तिरस्कार आणि मनात निराशा. रोज रडायचे, स्वतःला दोष द्यायचे. एक दिवस खूप थकल्यावर मी शांत बसले आणि म्हटलं, swami samarth, आता सगळं तुझ्याकडे सोपवते. त्या दिवसापासून मी रोज फक्त एकच केलं, स्वामींचा NamSmaran, श्री swami samarth, श्री swami samarth. मनात श्रद्धा ठेवली की ते काहीतरी मार्ग दाखवतील. काही आठवड्यांत एक चमत्कार घडला. एक जुना मित्र अचानक भेटला. त्याने मला एका नवीन कंपनीत रेकमेंड केलं. इंटरव्ह्यू झाला आणि मला पुन्हा एक नवीन, चांगली नोकरी मिळाली, जिथे आदर होता, समाधान होतं. घरातलं वातावरणही हळूहळू बदलायला लागलं. सांभाळून न घेतलेल्या घरच्यांनी आता माझ्या ताकदीची जाण ठेवायला सुरुवात केली. माझं आयुष्य पुन्हा एकदा मार्गावर आलं. हे सगळं शक्य झालं फक्त आणि फक्त स्वामी समर्थांच्या कृपेने. त्यांनी मला अंधारातून बाहेर काढलं आणि दाखवलं की श्रद्धा असेल तर संकटं कितीही मोठी असो, ती जातात, कारण स्वामी मागे आहेत. तुमचाही असा अनुभव असेल का? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. जय जय swami samarth म्हणायला विसरू नका.